नमस्कार सर्वांना, Prashmant Recipes And Much More या आपल्या चॅनलवरती मी रेश्मा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण भरपूर साऱ्या भाज्या भ घालून मस्त अशी बाजारात मिळते तशी पावभाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी या ठिकाणी मी सहा ते सात मोठे बटाटे असे कट करून घेतलेले आहेत, साल काढलेली आहे. साधारणतः अर्धा ते अर्धा किलो इतपत हे बटाटे असतील. त्यानंतर पाव किलो सिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, पाव किलो टोमॅटो घेतला आहे, तो देखील बारीक कट केला आहे. दोनशे ग्रॅम फ्लॉवर आहे, तो सुद्धा छान म्हणजे मी निवडून वगैरे घेतलेला आहे. गाजर दोन मोठे घेतलेले होते, त्याचे बारीक काप केलेत. अर्ध बीट घेतलेलं आहे, साधारणतः शंभर ग्रॅम इतपत असेल, तर ते पण बारीक कट केलेलं आहे. त्यानंतर एक मोठा कप, मेजरिंगचा जो कप असतो तेवढं भरून मी आपले मटार घेतलेले आहेत. आणि हे सगळी तर पूर्वतयारी तर आपली झालेली आहे. तर आता भाजी कशी बनवायची ते बघूयात. या ठिकाणी मी गॅसवरती आपला कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये तेल घातले. एक साधारणतः एक दीड चमचा इतपत तेल असेल. त्याच्यामध्ये घातलेले आहे जिरे आणि जिरे चांगले फुलू द्यायचे. जिरे फुलले की त्याच्यामध्ये बटाटा घालायचा आणि तो छान असा परतून घ्यायचा, म्हणजे थोडासाच, अगदी काय आपल्याला तो शिजवायचा वगैरे नाही आहे लगेचच. तर थोडासा परतून घेतला की मग बटाटा छान फ्राय होतो आणि त्यामध्ये बाकीच्या भाज्यासुद्धा आपण लगेच ॲड करणार आहोत. तर या ठिकाणी घालते हे गाजर. गाजर थोडंसं मोठंच कट केलेलं आहे, नंतर आपण ते स्मॅश करतोच आहे. आणि छान मस्त आपल्या भाजीला रंग यावा यासाठी अर्धा बीट घातलेला आहे. त्यानंतर आपला मटार फ्लॉवरचे असे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. ह्याच्यापेक्षा बारीक पण तुकडे तुम्ही करून घेऊ शकता. आणि थोडासा टोमॅटो घालतोय कारण त्याचा आंबूसपणा थोडासा जाईल. आणि सिमला मिरची जी आहे तर तीसुद्धा मी याच्यामध्ये थोडीशी घालते. आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित आपल्या या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण मसालासुद्धा घालणार आहोत. आपला जो पावभाजीचा मसाला असतो तर तो पावभाजीचा मसालासुद्धा आपल्याला या ठिकाणी ॲड करायचा आहे. सर्वात अगोदर तर तेलामध्ये सगळ्या भाज्या छान अशा परतून घेतल्या आणि या ठिकाणी एक चमचा भरून आपण हा एक ते दीड चमचा भरून हा पावभाजीचा मसाला यामध्ये घालतोय. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा मसाला वापरू शकता. मी या ठिकाणी एव्हरेस्टचा पावभाजीचा मसाला वापरलेला आहे. तर दीड चमचा मी या ठिकाणी हा मसाला घातला आणि छान मस्त असा रंग यावा यासाठी एक चमचा मिरची पावडरसुद्धा घातलेली आहे.
तुमच्या चवीनुसार आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आणि मीठसुद्धा मी आत्ताच घालून घेते, लागलंच तर वरून थोडंसं ॲड करायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही पावभाजी आपण बनवतोय घरच्या घरी तयार केलेल्या लोण्यापासून. विकतचं बटर वगैरे मी इथं वापरणार नाही आहे. अगदी घरच्या घरी जे आपण लोणी तयार करतो ना, तर तेच लोणी तयार केलेलं होतं आणि त्याच लोण्याची आजची ही लोण्यापासून आजची ही पूर्ण रेसिपी मी बनवणार आहे. तर भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेतल्या आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला भाज्या बुडतील इतपत काय करायचं आहे तर पाणी घालायचं आहे. खूप कमी नाही घालायचं आणि खूप जास्तही नाही घालायचं आहे. भाज्या आपल्या चांगल्या व्यवस्थित त्याच्यामध्ये बुडतील इतपत पाणी घातलं की लगेचच त्याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. छान भाज्या मऊसूद शिजल्या पाहिजेत. आता तुम्ही शिट्ट्या म्हणजे तुमचं कुकर कसं आहे, कशा शिजतात भाज्या त्याच्यावरून शिट्ट्या ठरवायच्यात, पण तीन ते चार शिट्ट्यांमध्ये छान भाज्या मस्त अशा शिजल्या जातात. खूप जास्त गाळ नाही करायचं किंवा मी या ठिकाणी भाजीसुद्धा खूप जास्त अगदी स्मॅश नाही करणार आहे. थोडंसं असे चंक्ससुद्धा राहिले पाहिजे तर छान लागतात. मटार वगैरे असा दाताखाली आला की मस्त लागतो. तुमच्या आवडीनुसार आहे शेवटी, तुम्हाला आवडत असेल तर खूप जास्त स्मॅश केलं तरी चालेल. तर भाज्या इथं या ठिकाणी मी स्मॅश करून घेते. छान सगळ्या भाज्या व्यवस्थित स्मॅश करून घ्यायच्या आहेत. खूप जास्त बारीक मगाशी सांगितल्याप्रमाणे मी इथं करत नाही आहे. मला घरामध्ये जसं आवडतंय तर त्यानुसार मी या ठिकाणी थोडीशी भाजी अशी म्हणजे मटार वगैरे थोडे मोठे राहा ठेवलेले आहेत मुद्दाम, कारण प्रत्युषसुद्धा आता आम्ही जेवायला बसलो की आमच्याबरोबर जेवतो आणि असं मटार वगैरे दिसला की तो उचलून खातो, त्याच्यामुळे मी भाज्या शक्यतो खूप जास्त स्मॅश करत नाही. तर दुसरीकडे इथे एक मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये अर्धं बटर आणि अर्धं तेल आपण वापरणार आहोत. तर एक दोन चमचे तेल या ठिकाणी मी घातले आणि त्याच्यामध्ये आता आपण इथं घालतोय भरपूर असं बटर म्हणजे घरचं लोणी. तर एवढं लोणी मी या ठिकाणी घातलेलं आहे. हे चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला आपली जी सिमला मिरची आहे बारीक कट करून घेतलेली तर ती भाजायची. आता सिमला मिरची अगोदर का, तर थोडासा म्हणजे मिरची आपण अगोदर भाजून घेतली तर त्याचा थोडासा जो थोडासा उग्रपणा असतो ना तर तो थोडा कमी होण्यासाठी मदत होते. म्हणून सगळ्यात अगोदर या ठिकाणी मी ही मिरची भाजायला घेतलेली आहे. छान तेल तेल आणि लोण्यामध्ये मिरची फ्राय होते आणि त्याचबरोबर त्याचा म्हणजे जो उग्रपणा आहे तर तो सुद्धा कमी होण्यासाठी मदत होते. भाजी थोडीशी आपली इथं चांगली परतली गेली की बघा तुम्ही बघू शकता त्याचा कलर चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण आपला कांदा ॲड करून घेऊयात. तर कांदासुद्धा चांगला आपल्याला छान असा भाजून घालायचा आहे. आता या ठिकाणी आणखी एक तुम्हाला टीप सुचवते, ती म्हणजे काय, तर हा कांदा तुम्ही अर्धा शिजताना जरी घातला तरी चालतो बरं का, तरीसुद्धा भाजी आपली खूप छान होते. असं नाही की अगदी परतूनच घ्यायला पाहिजे. सुरुवातीला मी तसंच करायचे की सगळा कांदासुद्धा मी अगोदरच म्हणजे शिजवून घेत होते आणि नंतर फक्त काय करायचं की बटर घ्यायचं, बटरमध्ये आपला लाल तिखट, त्यानंतर मसाला, मीठ घालायचं आणि भाजी घालायची आणि जेवढं लागते तसं थोडं थोडं घेऊन काय करायचं ते स्मॅश करून सर्व करायचं, असं मी करायची. पण आत्ता सध्या ही पद्धत वापरते तर तीच तुमच्याबरोबर आज मी शेअर करते. कांदा कांद्याचा रंगसुद्धा आता चेंज झाला आहे. तर त्यानंतर ह्याच्यामध्ये घातलेला आहे टोमॅटो. आता टोमॅटो घातल्यानंतर जर तुम्ही अगोदर थोडंसंच मीठ घातलेलं असेल तर या स्टेजला तुम्ही आणखी मीठ घालायचं असेल तर घालू शकता. ह्याच्यामुळं काय होईल की टोमॅटो आपला मौसूद होण्यासाठी मदत होते. तर या स्टेपला तुम्ही हे मीठ ॲड करू शकता. मी अगोदरच मीठ घातलेलं आहे, नंतर चवीनुसार लागलं तर क म्हणजे थोडंसं मी ॲड करेन. तर भाज्या व्यवस्थित परतून घ्यायच्या आणि स्मॅशरनं स्मॅश करायच्या की जेणेकरून खूप मोठे मोठे त्याचे तुकडे राहणार नाहीत. तर स्मॅशरने या ठिकाणी मी ह्या भाज्या जेवढ्या शक्य होतील तेवढ्या स्मॅश करून घेतलेले आहेत, बऱ्यापैकी मऊ पडलेत. आता ह्या भाज्या सगळ्या अशा बाजूला केलेत आणि माझी ही जी कढई आहे ना तर ती अशी थोडीशी पसरट आहे, त्यामुळं मी मध्ये घेतले. जर म्हणजे मध्येच मी लोणी वगैरे घालते, बटर घातले आणि याच्यामध्ये आता आपण काय करणार आहोत तर आपले जे लसूण आणि अद्रकची पेस्ट आहे तर ती दीड चमचा अद्रक लसूणची पेस्ट मी या ठिकाणी घातली आहे आणि हे आपल्याला या बटरमध्ये परतून घ्यायचं आहे. त्याचा एक तडका बसला ना भाजीला खूप छान अशी चव येते, त्यासाठी ही म्हणजे ही पद्धत वापरली मी या ठिकाणी. आणि त्यातच आपल्याला मिरची पावडर घालायची आहे आणि थोडासा पावभाजीचा मसालासुद्धा आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर आता मसाला ॲड करताना बेतानेच ॲड करायचा की जेणेकरून तो जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची, कारण भाजी शिजवतानासुद्धा आपण त्याच्यामध्ये मसाला घातलेला आहे. त्यानंतर एक चमचा भरून जी कसुरी मेथी घेतलेली आहे तर ती कसुरी मेथीसुद्धा थोडीशी हातावरती चोळून ती घा घातलेली आहे. आणि आता ह्या भाज्या सगळ्या मसाल्यामध्ये काय करायच्या, मिक्स करायच्या आणि बघू शकताय सडनली त्याचा कलर कसा चेंज झालेला आहे. आणि जसं हे परतत जाऊ ना तसं तसं ह्याचा कलरसुद्धा आणखी छान होत जातो. तर भाज्या बघा इथं बघू शकताय, छान असं त्याला लोणी तेल सुटलेलं आहे. आणखी एकदा स्मॅशरने थोडंसं स्मॅश करून घेते छान अशा. आता तुम्हाला जर वाटत असेल की नाही भाज्या शिजतच नाही आहेत, तर अशा तर या स्टेजला तुम्ही थोडंसं गरम पाणी घातलं आणि ते थो शिजू दिलं तरी ते अगदी स्मॅश होतं किंवा अगदीच भाजी गाळ होते. जर तुम्हाला हवा असेल तर, नसेल तर जसं मी सांग आत्ता तुम्हाला दाखवते त्या पद्धतीनं तुम्ही ती भाजी बनवली तरी चालेल. तर या ठिकाणी भाज्या आपल्या स्मॅश व्यवस्थित झालेल्या आहेत आणि अगोदर जे कुकरमध्ये आपण भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत तर त्या आता या ठिकाणी मी ॲड करते आणि मस्त आपल्या सगळ्या ह्या भाज्या आपल्याला आता मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर इथं बघू शकताय बघा, स्मॅशरने चांगल्या भाज्या मी स्मॅश करून घेतलेल्या आहेत. मटार मात्र म्हणजे बऱ्यापैकी असे मोठेच ठेवलेले आहेत, खूप जास्त त्याचं असे मी हे करू होऊ दिलेलं नाही आहेत, बारीक असं अगदीच गाळ होऊ दिलेलं नाही आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे माझा मुलगा छोटा आहे, तर तो ह्या ज्या भाज्या आहेत ना तर त्या वेचून खातो आणि त्याला मिठाचं जर केलं सेपरेट तर तो ते खात नाही. जे चटपटीत आहे ना त्याला तेच खायचं असतं. तर जास्तीचं जे पाणी होतं भाज्या स्मॅश करताना त्या होणार नाहीत म्हणून मी ते पाणी बाजूला ठेवलेलं होतं. भाजी इथं मस्त आपली रेडी झालेली आहे, खूप छान अगदी त्याचा सुगंध घरभर पसरलेला आहे. लगेचच पावसुद्धा गरम करायला घेते. तर पॅन ठेवला आहे, पॅनवरती थोडंसं बटर घातलं आहे, त्याच्यावरती थोडीशी लाल मिरची पावडर, थोडी हळद, इथं हवं असेल तर तुम्ही पावभाजीचा मसालासुद्धा घालू शकता. थोडीशी कोथिंबीर घातली आणि दोन्ही साईडनी आपल्याला हे पाव छान भाजून घ्यायचं आहे आणि भरपूर असं लोणी लावायचं आहे. बटर लावताना कंजूसपणा करायचा नाही, त्याशिवाय भाजीला किंवा पावभाजीला आपल्या मजा नाही. तर भाजी आपण आता इथं सर्व करूयात. तर मस्त अशी बघा छान भाजी आपली बनवून इथं रेडी झालेली आहे. चवसुद्धा खूप छान होती. तुम्हीसुद्धा या पद्धतीनं ही भाजी नक्की ट्राय करा. कशी होती, तुम्हाला त्याची टेस्ट कशी वाटली ते मला सांगा. <coughs> लिंबू, कांदा, भरपूर सारं भाजीवरती बटर आणि भाजलेले पाव असतील तर आणखी अजून आपल्याला काय पाहिजे. तर बघा आणखी तुम्हाला त्याचे फोटो दाखवते. तर मस्त अशी किती छान सुरेख असा आपल्या या भाजीला कलर आलेला आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने ही पावभाजी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.